अशा प्रकारे आमचं Ask वृद्धाश्रम अनाथाश्रम आहे की या जागेवरती कोणीही कुणाचा नातेवाईक नाही. या जागेवरती पूर्णपणे बेवारस लोकांना आम्ही सांभाळतो. फक्त बेवारस आणि बेवारस असतात. नातेवाईकांच्या लोकांचे अनेक फोन येतात आम्हाला, स्वतः नातेवाईकसुद्धा घेऊन येतात, परंतु आम्ही त्यांच्या नातेवाईकांच्या लोकांना आम्ही सांभाळत नाही या जागेवरती.
ते खूप आनंद झाला बघून तुमचे की तुम्ही बेवारस आणि अनाथ लोकांना मदत करताय, त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना आनंद द्यायचा प्रयत्न करताय, त्यांच्या कोणीतरी वाली आहे याचं त्यांना पण एक धीर असतो ना कोणीच नसल्यामुळे. तर ही खूप खूप चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे. आणि तुम्ही जे काही सॅक्रिफाईस करताय ते खूपच चांगलं आहे की इतरांसाठी तुम्ही स्वतःच्या जीवनाची हे केलेली आहे.
मित्रो, अशा प्रकारे आज नाव काय ताई म्हणजे विसरून
छान वाटलं बघून. कुसुम मजदे.
कुसुम मजदे या MG रोडवरनं पुण्यामधनं आलेले आहेत. आज यांनी आपल्या Ask वृद्धाश्रम अनाथाश्रममधील अनाथ निराधार आजी आजोबांची आवर्जून चौकशी केलेली आहे मित्र हो. तेव्हा या जागेवरती तो ताईंचा मुलगा, नाव काय मला?
स्वप्नील मजदे.
स्वप्नील मजदे आणि ताई या जागेवरती त्यांचं Ask वृद्धाश्रम अनाथाश्रमच्या वतीने स्वागत आहे.